देंगे बोलने वाला कभी भी सामने भी नहीं आएगा और उसका नाम भी नहीं पता चलेगा सर पहले तो जिस तरीके तो से सैफ अली खान को लेकर राजनीति की जा रही है जो आरोपी है और बांग्लादेशी है हालांकि अरे बांग्लादेशी है बांग्लादेशी है तो हम यही सवाल पूछते हैं ना बांग्लादेशी रुक कैसे सकते हैं यहाँ पे पिछले दस सालों से सरकार आपकी है हम तो सिर्फ छह महीने सरकार में थे दो साल कोरोना में थे तो इसका जवाब दो ना बांग्लादेशी है है चलो पकड़ा गया वो आया कैसा वो रहा कैसा उसको कांचत बने कैसे इसके लिए कि आपकी सिस्टम जिम्मेदार नहीं है आपकी सिस्टम ऐसी साफ सुथरी है तो जिम्मेदार सरकार है तो सरकार इसका भी तो जवाब दे तो इसको जोड़ा जा रहा है तो मैं वही बोल रहा हूँ ना ढूंढो ना भाई ढूंढो ना ढूंढो निकालो उनको बाहर हम कोई उनके समर्थन में नहीं है अगर वो बांग्लादेशी है और उनको भारत में रहने का अधिकार नहीं है तो निकालो उनको खोल रोका जाए पर उसके नाते हर मुसलमान को तकलीफ मत दो जो तुम्हारा उद्देश्य है कि मुसलमान को डरा के रखने का वो बंद करो जाए सवाल उठाने वाले कोई नहीं बीजेपी बीजेपी ही तो है। कर सकती है सब गिरोना काम ये जात जात की लड़ाई बीजेपी ही कर सकती है धर्म धर्म की लड़ाई बीजेपी भी ही कर सकती है और दूसरा कोई कर ही नहीं सकता क्योंकि तो इतनी गंदी सोच और किसी की है ही नहीं सवाल जिस तरीके से पालक मंत्री को लेकर जनता का उनको बिठा दिया उनको मालूम पांच साल हम कुछ भी कड़े रगड़ेंगे तो भी कुछ नहीं होगा तो खेल मजा इतने कर रहे हैं पालक मंत्री मजा कर रहे हैं ये मजा हो रही है, स्टे हो रहा है ये हो रहा है वो हो रहा है क्या फर्क मिलता है दे दिया ना उनको वोट अभी वो तो मस्त है कोरोना हुआ और मैं बेड पे गया और मैं सीरियस आपको मालूम है सबको मौत के दरवाजे से वापस आऊँ लेकिन सबसे दुख की बात क्या है तो मेरा पालक मंत्री पद मैं जब मौत के दरवाजे पे था तब निकाले और उसको निकालने का कारण एक ही आदमी अजित पवार और उसके बाद उसने उसका आदमी भरने मामा उसको वहां पे बिठाया उनके दिल में यह था कि पालक मंत्री बनना ही नहीं चाहिए इसलिए जब पहली बार पालक मंत्री पद का डिस्ट्रीब्यूशन हो रहा था तब मुझे पालघर का पालक मंत्री पद देने की बातें चल रही थी और रायगढ़ एक नाथ शिंदे मांगने उन्हें रायगढ़ के ऊपर प्रेस्टिज किया अजित दादा ने अजीत दादा को बोला गया कि हमको रायगढ़ दो तुम जितेंद्र आवाड के लिए पलघर ले दो सब नहीं गया था, क्या? मार, क्या, इनकी दादागिरी थी ना दादा है इनकी दादागिरी थी साल खुलासा हो सकता है मैं मैं इतने चार साल के बाद बोला हूँ

तुम्हारी उम्र हो गई है अब दूसरे को आने दो अरे तुम कौन होते भाई बोलने वाले ये सवाल हमने तभी भी पूछा सर अक्षय न सिंधे से शुरू अक्षय सिंधे पे खत्म जैसे कि तीन जगह बताया जा रहा ब्रिज के ऊपर इनकाउंटर हुआ फिर उसके बाद में आगे एक दरगाह है उसके आगे ब्लड बताया जा रहा था फिर आई बुमरा देवी के नीचे बताया जा तो ये सब बता के सब हो गया खत्म हो गया वो मर गया का, काम खत्म हो गया तो जेल ने बताया आपको कि ये इसलिए विश्वास नहीं तो हमारी बातों कि सच्चाई बताओ तुमको फोन किसके आए थे तुमको किसने आदेश दिया था वो थोड़ी तो खुद के दिल से उन्होंने बताया गया गाड़ी में ठोक दो हम देख लेंगे

तो एन्काउंटर हा खोटा होता तो दहावीत तेव्हाच तत्कालीन सरकारला अडचणीत आलेल्या सरकारला स्वतःची इमेज हे इम महाराष्ट्रामध्ये रॉबिन उड इमेज करायची होती त्यांचा आदर्श कोणी मला माहित नाही पण कायद्याचं राज्य असलेल्या महाराष्ट्रामध्ये न्यायाने देण्याच्या आधीच न्याय द्यायचा नवीन पद्धती सुरू करण्याची जी काही ओढ लागली आहे महाराष्ट्रामध्ये कस्टडील डेथ हे सगळं बरोबर नाही आहे हे कायद्याच राज्य आहे माझ मला मी आभार मानतो न्यायालयाचे कि तिथनं तरी आता न्याय मिळेल कारण का मी सात आठ वर्षामध्ये बघतोय ठाणे पोलीस हे फक्त राजकीय हस्तक म्हणून काम करतात आणि खास करून ठाणे पोलीस माझा हे मार्क करा खास करून ठाणे पोलीस म्हणजे अगदी मर्डरचा आरोपी सुद्धा सोडवण्यापर्यंत मजल केली ठाण्या पोलिसांची मर्डरचा आरोपी हे जर कमिशनर ऐकत असतील तर त्यांनी हा मर्डर कुठला आहे आणि पोलिसांनी कुणाला मदत केली याचा शोध नक्की घ्यावा त्यामुळे अक्षय शिंदे ला तुम्ही नाहक मारलात कारण का तुम्हाला ह्याच्यातले मेन जे आहेत ज्यांनी मेन हे बलात्कार केलेत त्यांना लपवायचे यापूर्वीच हायकोर्टाने सांगितलं होतं की हा एन्काउंटर म्हणता येणार आहे कशाला करताय सगळं यापूर्वी देखील सांगितलं होतं की हा एन्काउंटर म्हणता येणार नाही की एनकाउंटरची व्याख्या नाही हा खूनच आहे हा मर्डर आहे हा मर्डर आणि तो पण म्हणतो ना ठरवून केलेला पोलिसांनी आदेश असं काम केलं पोलिसांनी सांगितलं ठोका त्याला आम्ही बघू कायदा आमच्या हातात आहे असं जेव्हा महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना वाटायला लागले तेव्हा पण हे सगळं सुरू झालं आणि माही उदाहरण देतो ना मी आता तो इथे सांगतोय कि मर्डरच्या आरोपीला अटक केले करायला गेलेल्या पोलिसांना फोन करून शिव्या घालून मागे बोलवलेलं ठाणे आहे वेळ आली तर त्या अधिकाऱ्याचं नावही सांगेन फोन कोणी केला तेही सांगेन मर्डर कोणाचा झाला तेही सांगेन पण ही वेळ आली आहे नाही तर हे असंच खाली गडकडत जाईल पोलीस डिपार्टमेंट आणि मी हजार वेळ सांगतो पोलिसांनी की राजकीय हस्तक होऊ नका राजकीय हस्तकाचे बळी गेले पाच त्यांचे घरचे काय करतील त्या पोलिसांची पण मला चिंता नाही भोग केलाय ना तर भोगा आता मुलं बाळ आई पत्नी काय करायचं तुम्ही आता कोर्टाच्या फेऱ्या मारायचा एक तरी दो सत्ते दो तो सत्तेत बसला जाणार आहे त्यांच्या घरी की नाही ना माझा मुलगा देतो तो कोर्टाचं सगळं बघेल

आहे तसा आहे अशी हेटाळणी करून टोलून टाकायचं पण आमचा एकही आरोप खोटा ठरणार नाही ना गॅरंटी आहे आमच्याकडनं त्यातला जातीवाद करता त्याच्या कोणतो सैफ अली खानकडनं पकडून देणारा हा माझा कार्य करताय सैफ अली खानच्या मी म्हणत नाही तो आरोपी आहे काय ते बघतील बघते पकडून दिला तो कुठे आहे हे सांगणारा हा माझा कार्य करताय हा आगरी समाजाचा हिंदू आहे काहीतरी जातीय रंग घेऊन क्रेडिट खायला जाऊन बांगलादेशचा चा आरोपी महाराष्ट्रात राहतो कसं काय बांगलादेशच्या आरोपींना तुम्ही कसं काही ठेवलंय सगळीकडे जात धर्म जात धर्म बंद करावं जरा हाच होता के समायदे आले होते त्यानंतर त्यांनी ते जे लेबर त्या ठिकाणी तुम्ही आमचं म्हणणं काढा ना त्यांना ठेवता कशाला फक्त राजकारण कशाला ठोस कारवाई करा कोणी आणि हा नाही याचा बाप माझा कार्यकर्ता होता यांचा नाम बिया कार्या घराण्याचं घराचं राष्ट्रवादी काँग्रेस ची गेले तीस वर्ष संबंध आहे स्थापन झाल्यापासून पकडून दिले सगळे राष्ट्रवादीच्या पराने शरद पवारांच्या विचारांच्या वाटत अक्षय शिंदेची त्याला जबाबदार पोलीस नाही या पोलिसांच्या डोक्यात भरवणारे कोण हे शोधून करा त्यांना आदेश देणारे कोण हे शोधून करा कोण आहे संजय शिंदे संजय शिंदेचा रेकॉर्ड काय इन्स्पेक्टरचा पत्रकारी कधी खोलात जात नाही शोधा संजय शिंदेच काय कारण आहेत मग तुम्हाला कळेल शोधा जरा लोकांचे डोळे उघडतील पकडलेच नाही जेव्हा ताब्यात आले हजर झाले हे झालं ते झालं त्याच्यानंतर झालं ना अक्षयच झाल्यानंतर सर एक वेगळा प्रश्न होता भाजप सोबत केलं पाहिजे असं आमच्या पक्षात ठरलं होतं जितेंद्र आवडते ठेखील यासाठी तयार होते मात्र अजित पवारांना आधी जाऊ द्यायचं आणि मग त्यांना त्यांच्या बदनामीला सुरुवात करायची असा एका टोळीचं ठरलं होतं या टोळीचा मुलगा जितेंद्र आवडता होता असं अमोल पटकरी म्हणाले अमोल पटकरींच्या कुठल्याही प्रश्नाला नाही उत्तर द्यायला मी तेवढा मोठा नाही ते खूप मोठे धनंजय मोठे धनंजय मुंडे होते ठरला होता होत्या दादा आढळल्या मी अजित पवारांना आधी जाऊ द्यायचं आणि मग त्यांना त्यांच्या बदनामीला सुरुवात करायची असा एका टोळीचं ठरलं होतं असं अमोल पटकरी म्हणाले अमोल पटकरींच्या कुठल्याही प्रश्नाला नाही ते खूप मोठे मोठे धनंजय म्हणता काम केलं होतं मला वाटत धनजय मुंडे दादा जास्त माहितीये मला कमी माहिती त्याच्यामध्ये हित एकनाथ शिंदे गावी जाऊन बसलेले आहे सगळ्या आम्हाला कशाला दिसतात नाराज आहेत बिचारे जाऊन आराम करत गावाला त्यांना गावाची हवा पण आवडते तशी त्यांचं गावात प्रेम पण आहे चांगलं तुम्ही कशाला काळजी करता नाशिक थांबलंय ना का रायगड थांबलंय का फक्त मला एवढं दुःख आहे की ह्याच अजितदादांनी माझ पालकमंत्रीपद ज्येष्ठ असून सुद्धा कापून कोणाला तरी दिलं असे प्रश्न आम्ही टाकले की अजितदादांना वाईट वाटत माझं पालकमंत्रीपद का कापलं हे कधीतरी सांगावं ना तेव्हा मला एकनाथ शिंदेने सांगितलेलं की मी द्यायला तयार आहे पण अजितदादा आढळून बसले आज मी जाहीर करतो एकनाथ शिंदे सांगितलेलं की तुम्ही रायगड सोडा आम्ही तुम्हाला हे देतो पालघर देतो रायगड त्यांना सुटणार कस मध्ये सगळ्यांचा जीवलेला होता मी काय कमी होतो एक्सपिरियन्स मी काही एक पहिल्या टर्मचा आमदार होतो मी पहिल्या टर्मचा मंत्री होतो नव्हतो मला नाही दिलं पालकमंत्रीपद मला कोरोना झाला आणि मला कोरोना झाल्याहून डिक्लेअर झाला आणि तीन तासात माझं पालकमंत्रीपद काढलं अजितदादा त्याच्यानंतर त्यांना पालक कोरोना झाला राजीनामा दिला का पालकमंत्री पदाचा सगळ्या राष्ट्रवादीला झाला घेतला का त्यांनी राजीनामा पण माझा मिनिट मी बेडवर असताना म्हणजे मृत्यूशी लढाई चालू असताना आदित्यदा माझं पालकमंत्रीपद टाळून इथे खूप साचून ठेवलंय त्या शाळा कशा मागितल्या गेल्या त्या सहासाठी कोण बसलं होतं काय तिथे शिजत होतं सगळं मला माहितीये आणि ते लेटर कुठे ना ते आता दाखवायची वेळ आली आहे पुढच्या दहा दिवसामध्ये ते लेटर दाखवीन मी ते लेटर शरद पवारांना दिलंच नाही ते दिलंच नाही तुम्ही ज्या माणसाच्या हातात दिलं तो माणूस तुमच्यावर आलाच नाही हे बदनाम बिदनाम करण्याचे ठाव नव्हते हे जे सत्य ते अजितदादाच्या तोंडावर पण नाही म्हणू शकत सर, हाई का दिया गया। हाई के के है ना। किया गया था। ये कही ना कही। बड़ा। नहीं हत्या हत्या और ये इसलिए की गई कि उनको जो मूल आरोपी है जो मूल इसके आका है आज की भाषा में उन आकाओं को छुपाने के लिए हत्या करवाई उसमें पुलिस का इस्तेमाल हुआ पुलिस का इस्तेमाल किसने करवाया वो दोषी है व्यवस्था में वो कभी बाहर नहीं आए व्यवस्था पुलिस तक समाप्त हो जाती है और मैं हमेशा कहता कहता खास करके थाना में कि आप राजनीतिक हथियार मत बनिए थाना पुलिस राजनीतिक हथियार बनती है खून होता है पुलिस पकड़ने जाती है तो पुलिस कमिश्नर के माध्यम से बाहर न्यूज जाती है कि वो अरेस्ट होने वाला है ऑफिसर को फोन जाता है गाली गलोच होती है और मर्डर छूट जाता है और ऑफिसर घर में वापिस आता है ये थाना की कहानी है कहानी है आज ये सच आज नहीं तो कल खुल ही जाएगा वैसे अक्षय का सच खुल गए पांच लोग गए अंदर वो अंदर गए इसका दुख है पुलिस की कोई गलती लेकिन मेरा सवाल ये है कि पुलिस सुनते क्यों है ऐसा काम जब शक उन दो लोगों पे है जिन्होंने किया है समाज बोल रहा है उसके बाद उनकी चर्चा ही नहीं हुई हत की हत्या के बाद तब तक सब डर रहे थे कि अक्षय सच बोल देगा अक्षय को सच बोलने से रोकने के लिए उसको मारा उसके माँ के आंसू तुम्हें सोने नहीं देंगे बाप तुम किसी गरीब की जान ऐसे नहीं ले सकते निशानी से नहीं है आपने भी एक वीडियो जो था वायरल किया था क्या लगता है पूरी तरीके से पूरी तरह राजनीति फंस गई है मैं तो पुलिस को कहूंगा कि तुम सच्चाई बताओ किसके फोन आए थे आपको किसकी मीटिंग हुई थी आपके साथ कितने दिन डर की जी हुई गैरकानूनी काम करना किसी के आदेश पे पुलिस की भी गलती और गलत छोड़ देना चाहिए भारत में महाराष्ट्र में ऐसी व्यवस्था कभी नहीं थी इंटरफेरेंस इन लॉ इन पुलिस एडमिनिस्ट्रेशन यही होगा आखिर पुलिस मरेंगे बोलने वाला कभी भी सामने भी नहीं आएगा उसका नाम भी नहीं पता चलेगा सर पहले जिस तरीके से सैफ अली राजनीति की जा रही है जो आरोपी है बांग्लादेशी है की अरे बांग्लादेशी बांग्लादेशी है।, है तो हम यही सवाल पूछते हैं ना बांग्लादेशी रुक कैसे सकते हैं यहाँ पे पिछले दस सालों से सरकार आपकी है हम तो सिर्फ छह महीने सरकार में थे दो साल कोरोना में थे तो इसका जवाब दो तो ना बांग्लादेशी है, है चलो पकड़ा गया वो आया कैसा वो रहा कैसा उसको कांचत बने कैसे इसके लिए कि आपकी सिस्टम जिम्मेदार नहीं है आपकी सिस्टम ऐसी साफ सुथरी है तो जिम्मेदार सरकार है तो सरकार इसका भी तो जवाब दे तो कहीं इसको वो जा रहा है तो मैं वही बोल रहा हूँ ना ढूंढो ना भाई ढूंढो ना ढूंढो निकालो उनको बाहर हम कोई उनके समर्थन में नहीं है अगर वो बांग्लादेशी है और उनको